आमच्या सल्लागार मंडळांना सर्वांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय खासदार श्री अमरभाऊ काळे यांचा सन्मान करावा. त्यानंतर सन्माननीय खासदार महोदयांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो.
बावणे कुणबी समाज मंडळ अमरावती यांच्या वतीपासून मी या ठिकाणी आभार मानतो. माझ्या पहिले या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार प्रतापजी अडसड आणि माननीय मोहनजी मते यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे सर्व विद्यार्थी आहेत ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करतोय, याच्यामध्ये जर आपण थोडं बघितलं तर गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये मुलींचं प्रमाण हे खूप जास्त आहे. त्यामुळे सर्वात पहिले तर सर्व ज्या मुली आहेत ज्यांचं प्रमाण खूप जास्त आहे, मुलींच्या तुलनेमध्ये मुलं फार कमी आहे ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला करतोय. त्यामुळे सर्व सर्व मुलींबद्दल या ठिकाणी आपण या ठिकाणी मनापासून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांच्या टाळ्या वाजवून या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे असं मी समजतो. सर्व या छोट्या मुलींचं मनापासून अभिनंदन. मी आताच अनेक विद्यार्थी ज्यांचा मी या ठिकाणी सत्कार केला, प्रत्येकाला मी विचारत होतो की तुम्हाला पुढं काय व्हायचंय. कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं जनजागृती जागृती आपल्या शाळेच्या दिवसापासून मुलांमध्ये व्हायला पाहिजे, दुर्दैवानं आपल्या मुलांना त्या स्पर्धा परीक्षेची माहिती राहत नाही. त्यामुळे अनेक आपले मुलं आहेत ते स्पर्धा परीक्षेपासून वंचित राहतात. आणि बहुतांश पोरांना विचारलं इंजिनिअरिंग आणि असं तसं काहीतरी सांगतात. फक्त मला आता एका मुलीमध्ये इतक्या सर्व विद्यार्थ्यांमधून ही एक मुलगी मला आता भेटली की जिने मला सांगितलं की मला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे. बस बेटा बस. तर माझी ही अपेक्षा आहे की ही परिस्थिती आपण बदलवली पाहिजे. स्पर्धा परीक्षेकरता लागणारं वातावरण आतापासून आपण विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केलं पाहिजे. आपल्या माहितीकरता मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आत्ताच माझा जो जुना आर्वी विधानसभा मतदारसंघ होता तिथला विनोद मांडवे नावाचा एक पोरगा हा आता पी एस आयच्या परीक्षेमध्ये पास झाला. पी एस आयच्या या विनोद मांडवेचे जे वडील होते ते वडील लोकांच्या घराचे पायवे खोदण्याचं काम करत होते. लोकांच्या घराच्या विहीर, लोकांच्या शेतातल्या विहिरी खोदण्याचं काम, विहिरी उपसण्याचं काम आणि लोकांच्या घराचे पायवे खोदण्याचं काम विनोद मांडवे नावाचा जो पोरगा आता पी एस आय म्हणून ज्याचं सिलेक्शन झालं त्या पोराचे वडील पी एस त्या ठिकाणी काम करत होते. आज तो विनोद मांडवे आपल्या मेहनतीच्या जोरावर, आपल्या परिश्रमाच्या जोरावर, आपल्या जिद्दीच्या जोरावर आज पी एस आय म्हणून त्या ठिकाणी त्याची निवड झाली आहे. त्याची आई धुणे भांडे करायचं काम लोकांच्या घरामध्ये करत होती. एका अतिशय गरीब घरातून आलेला पोरगा आज पी एस आय म्हणून त्या ठिकाणी त्याचं सिलेक्शन झालंय. माझी बायको, माझे पोरं, मी आणि माझा परिवार इथपर्यंत आपण मर्यादित आहे. परंतु तुमचं जे नॉलेज आहे, तुम्ही सर्वसामान्य नाही आहे, तुम्ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे, तुम्ही सर्वसामान्य नाही आहात. तुमचं जे नॉलेज आहे, तुमच्या त्या नॉलेजचा फायदा हा तुम्ही खऱ्या अर्थानं समाजाकरता जर करून दिला तर तुमच्या त्या नॉलेजला मी सॅल्यूट करेल. परंतु तुमच्या नॉलेजचा फायदा जर तुम्ही फक्त तुमच्यापुरता जर मर्यादित ठेवला तर ते नॉलेज काही कामाचं नाही, हे सुद्धा त्यानिमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये सांगितलं होतं की दिखाऊ कपडे कोरडी एट, नोकर पेशी थाटमाट, शिक्षणाचे नव्हे हे उद्दिष्ट, ध्यानी घ्यावे नीट हे आधी. वंदनीय महाराजांनी ग्रामगीतेमध्ये शिक्षण म्हणजे काय हे सांगितलंय. म्हणजे दिखाऊ कपडे कोरडी एट, नोकर पेशी थाटमाट, शिक्षणाचे नव्हे हे उद्दिष्ट, ध्यानी घ्यावे नीट हे आधी, हे महाराजांनी ग्रामगीतेमध्ये सांगितलंय. म्हणजे फक्त चांगले कपडे, चांगलं घर, चांगली नोकरी इथपर्यंत शिक्षणाचा तुम्ही हे समजून घेऊ नका. तुमच्या शिक्षणाचा फायदा समाजाला व्हायला पाहिजे आणि तो आपण कसा करून देतो हे त्यानिमित्तानं आपल्याला पुढच्या काळामध्ये ठरवायचं. अनेक.
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा. सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा. सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा. सत्यं शिवं.